Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट. जगातील सर्वात मोठ्या मानल्या जाणाऱ्या भारताच्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू असून भारताच्या लोकसभा निवडणुकीच्या महानिकालावर अवघ्या जगाचं लक्ष लागलं आहे. विशेष करून पाकिस्तान भारतीय निवडणुकीवर लक्ष केंद्रित करून आहे. पाकिस्तानातील अधिकारी, मंत्री भारताच्या लोकसभा निवडणुकीबाबत सातत्याने प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहे. यातच नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाल्यास संविधान बदलण्याचा अधिकार मिळेल, तसेच भारत हिंदू राष्ट्र बनेल असा दावा पाकचे माजी परराष्ट्र सचिव एजाज अहमद चौधरी यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानं भाजपाच्या पदरी निराशा आली आहे, पण बिहारमध्ये भाजपा घटक पक्षाला फायदा होताना दिसत आहे. निवडणुकीत सत्ताधारी एनडीए आणि इंडिया आघाडीत काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. हिंदू, मुस्लिम, पाकिस्तान, आरक्षण, संविधान, मंदिर आणि मंगळसूत्र हे शब्द निवडणूक प्रचारात नेत्यांकडून वापरण्यात आले. या निवडणुकीत सर्वाधिक रोड शो, सभा, रॅली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. एनडीएच्या नेत्यांनी मोदींचा चेहरा पुढे करत सरकारच्या कामाचा उल्लेख केला होता, तर विरोधी पक्षांतील नेत्यांनी महागाई, बेरोजगारी आणि संविधान वाचवण्याची लढाई यावर फोकस केला होता. या निवडणुकीत उत्तर प्रदेश आणि बिहार अशी दोन राज्ये आहेत ज्यांच्या माध्यमातून दिल्लीच्या सत्तेचा मार्ग जातो असं बोललं जातं. नितीश कुमार यांनी विरोधी इंडिया पक्षाची मोठ बांधली आणि त्यापासून वेगळे झाले. त्यामुळे पुन्हा एकदा नितीश कुमार सध्याची परिस्थिती पाहून पुन्हा भूमिका बदलतील असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं चित्र आता जवळपास स्पष्ट झालं आहे. तसेच आतापर्यंत समोर आलेल्या कलांमधून भाजपा आणि एनडीएला मोठा धक्का बसत आहे. जवळपास दोनशे बेचाळीस जागांवर भाजपाने आघाडी घेतली आहे. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या मोठ्या राज्यांमध्ये भाजपाला मोठा धक्का बसला असून राजस्थान, हरियाणा, पश्चिम बंगाल आदी राज्यांमध्येही भाजपाचं नुकसान झालं आहे. मात्र या पडझडीतही काही राज्यांमधून पैकीच्या पैकी जागा भाजपाच्या खात्यात जाताना दिसत आहे. आतापर्यंत समोर आलेल्या कलांनुसार मध्य प्रदेश, दिल्ली, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये भाजपाने पैकीच्या पैकी जागांवर आघाडी घेतली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा कल आता स्पष्ट होऊ लागला आहे. गेल्या दोन निवडणुकीत स्वबळावर सत्ता मिळवणाऱ्या भाजपाला यंदाच्या निवडणुकीत मोठा धक्का बसणार आहे. भाजपाचा चारशे पारचा नारा आणि सर्व एक्झिट पोलचे दावे फोल ठरत आहे. इंडिया आघाडीने जोरदार मुसंडी मारली आहे. एनडीए सत्तेपर्यंत पोहोचत असला तरी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलाच फटका बसला आहे. भाजपाला सर्वाधिक धक्का हक्काच्या असलेल्या उत्तर प्रदेशात बसला आहे. उत्तर प्रदेशात राम मंदिराचा मुद्दा चालला नाही. नरेंद्र मोदी सरकारचे सात मंत्री पिछाडीवर आले. दोन हजार चौदा मध्ये एकाहत्तर तर दोन हजार एकोणावीस मध्ये बासष्ट जागा उत्तर प्रदेशात भाजपाला मिळाल्या होत्या, परंतु आता चौतीस जागा भाजपाला मिळण्याची शक्यता आहे.
दिल्लीतील लोकसभा निवडणुकीचे आकडे हाती येत असताना अटीतटीचा सामना पाहायला मिळत आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला असून बिहारमधील राजकारण हे वेगळ्या वळणावर जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार देशातील लोकसभा निवडणुकीमध्ये एनडीएला दोनशे अठ्ठ्याण्णव धावांची आघाडी दर्शवत असून इंडिया आघाडीला दोनशे सव्वीस जागांवर आघाडी दिसून येत आहे. त्यामुळे देशात सत्ता स्थापनेच्या घडामोडी वेगाने घडत असून बडे नेते एकमेकांच्या संपर्कात असल्याची चर्चाही आहे. विशेष म्हणजे नितीश कुमार यांना थेट उपपंतप्रधानाची ऑफर देण्यात आल्याचेही समजते. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला चांगलाच धक्का बसला आहे. चारशे पारची घोषणा करणाऱ्या भाजपाला आता स्वबळावर सत्ता मिळवणे कठीण झाल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु विधानसभा निवडणुकीत भाजपाला जोरदार यश मिळालं आहे. अरुणाचल प्रदेशातील विधानसभा निवडणुकीचा निकाल दोन जून रोजी आला. साठ पैकी शेहेचाळीस जागा भाजपाला मिळाल्या. त्यानंतर चार जून रोजी दोन राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी झाली. त्यात ओडिशामधील चोवीस वर्षांची सत्ता भाजप उलथून सत्ता मिळवली आहे. तसेच आंध्र प्रदेशात एनडीएचे सरकार सत्तेवर येत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत धक्कादायक निकाल समोर आला आहे. एक्झिट पोलमध्ये यावेळी देखील एनडीए बहुमतात सत्ता स्थापन करणार असा अंदाज व्यक्त केला जात होता. पण आता प्रत्यक्ष मतमोजणी झाल्यानंतर देशात सध्या तरी वेगळे चित्र दिसत आहे. भाजपाच्या अनेक दिग्गजांना या निवडणुकीत फटका बसला आहे. दरम्यान एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी यांनी मात्र आपला गड कायम राखला आहे. त्यांनी वाराणसी येथून विजयीचा झेंडा फडकवला आहे. ठाकरे कुटुंबियांची मालकी असलेल्या ड्रमबीट बार आणि रेस्टॉरंटला प्रशासनाकडून टाळं ठोकण्यात आलं. पुण्यातील घटनेनंतर मुंबईत प्रशासनाने कारवाई केली. या कारवाई विरोधात मुंबईतील पब आणि बार मालकींनी हायकोर्टात धाव घेतली आहे. राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे हायकोर्टाकडून निर्देश देण्यात आले असून बुधवारी या प्रकरणी सुनावणी पार पडणार आहे. पहाटेपर्यंत इथं काय चाललं आहे याची आम्हाला कल्पना आहे. कुणीही साळसूदपणाचा आव आणू नये असंही हायकोर्टानं म्हटलं आहे. भारतीय वायुदलाच्या विमानाचा अपघात झाल्याची मोठी बातमी समोर येत आहे. नाशिकमध्ये वायुदलाचं विमान दुर्घटनाग्रस्त झालं आहे. नाशिकच्या पिंपळगावजवळ शिरसगाव परिसरात मिग विमान कोसळलं आहे. एच ए एलचे सुखोई लढाऊ विमान सरावादरम्यान अचानकपणे तांत्रिक बिघाड झाल्यामुळे निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील एका द्राक्ष बागेच्या शेतामध्ये कोसळलं. सुदैवाने या दुर्घटनेत पायलट बचावले. पायलट अगोदरच विमानातून पॅराशूटद्वारे खाली उतरल्याने किरकोळ दुखापत झाली. घटनास्थळी पिंपळगाव बसवंत पोलीसचे पथक आणि एच ए एलचा चमू पोहोचला आहे.
मोसमी पावसानं सोमवारी कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्या काही भागासह अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरात आगेकूच केली. मोसमी पावसाच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण असून पुढील चार दिवसात मोसमी पाऊस तळ कोकणात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मोसमी पावसाने कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या वायव्य भागात आगेकूच केली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.